विविध अनुषंगा अनुषंगाने यांना निवेदन काय काय प्रतिक्रिया नमस्कार मी शंकर बापूराव जाधव पाटील हाळी बोलतो मी एक शेतकरी आहे मागे ऑगस्टमध्ये शेतकऱ्याचे कर्जमाफीसाठी व हो। इतर काही मागण्यासाठी मागे हाळी ते अमरणपोषण केलं होतं सहा दिवस त्यानंतर सुद्धा सरकारनं काही विशेष दखल घेतली नव्हती त्यानंतर मी तीन तीस मार्च ते तीन एप्रिल या दिवसामध्ये सुद्धा हाळी येथे उपोषण व जीवन समाधी आंदोलन केलं होतं सुद्धा शासनानं शासनाच्या प्रतिनिधीने कोणतीही माझी दखल घेतली नाही त्यानंतर जीवन समाधी घेण्याच्या वेळेस जिल्हा तहसीलदार देखील हे हाळी येथे येऊन जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवर माझी बातचीत करून दिले तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की एक आठवड्याची आज तुमची मिटिंग लावू व तुमच्या सर्व मागण्याच्या बाबतीमध्ये आपण सविस्तर चर्चा करू डिस्कशन करू जे काही करता येणं शक्य आहे ते आपण करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं त्यामुळे मी त्यांच्या आश्वासनाला हे करून मान्यता देऊन माझं जीवन समाधी आंदोलन हे थांबवलं होतं स्थगित केलं होतं पण आज तीन आठवडे होऊन गेले तरीसुद्धा माझ्यासोबत त्यांची कुठलीही मिटिंग लावलेली नाही जिल्हाधिकाऱ्यांनी चर्चा केलेली नाही किंवा माझ्याशी कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट व संबंधसुद्धा साधलेला नाही संपर्कसुद्धा साधलेला नाही त्यामुळे मी कंटाळून पुन्हा माझं नवीन आंदोलनाची तयारी करून आज रोजी मी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे की मी माझं पुढचं आंदोलन चालू करत आहे माझ्या पुढील आंदोलन हा हाळी येथून दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस ते चौदा मे पं दोन हजार पंचवीसला आम्ही रायगड किल्ला रायगड फोर्ट येथे पोहोचणार आहे जे की जिथे शिवाजी महाराजांची समाधी आहे त्या समाधीसमोर आम्ही अनुष्ठान करणार आहोत की ह्या दळभद्री सरकारला देवेंद्र फडणवीस सरकारला जाग येऊ हो दे व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होऊ देत शेतकऱ्यांच्या सातभरा कोरा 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 होऊ दे अशी आम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला प्रार्थना करणार आहोत आणि प्रार्थना झाल्यानंतर सुद्धा आम्ही तिथेच सत्याग्रह करणार आहोत तोपर्यंत मागण्याच्या बाबतीमध्ये काहीतरी सविस्तर मार्ग निघणार नाही तोपर्यंत तर तो त्या निमित्ताने मी आज नांदेड येथे येऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे माझं निवेदन दिलेलं आहे माझ्या मागण्यासंदर्भात माझ्या मागण्यामध्ये प्रमुख मागणी हीच आहे की शेतकऱ्याची सातबारा बारा कोरा झाला पाहिजे श्रावण बाळ योजनेतील लोकांचे उत्पन्नाची जी आठ आहे एकवीस हजारची ती वाढवून देऊन दोन लाखाच्या वर करा करायला पाहिजे लाडकी मुलींना जे मोफत शिक्षण सरकारनं आहे सरकारनं मुलांना सुद्धा मोफत शिक्षण द्यायला पाहिजे ते हळदी ते भेम्रातांड हा रस्ता एक आमचा प्राम प्रामुख्याने मागून अशोकराव चव्हाण पाटबंधारे मंत्री असताना सात कोटी निधी मंजूर झाला होता तो निधी अद्यापर्यंत वापरलेला नाही आणि तो रस्ता तयार केलेला नाही तो त्वरित करण्यात यावा थे ही एक मागणी त्यामध्ये आहे आणि लाडकाबांजींना एकवीसशे रुपये सरकारनं देतो म्हणून मान्य केला इलेक्शन म्हणजे तोच द्यायला पाहिजे त्याचप्रमाणे सवारणबाळ योजनेतील लोकांनासुद्धा एकवीसशे रुपये द्यावं सरकारनं हे सुद्धा मी या मागणी आमची प्रमुख मागणी आहे असे काही आमचे आठ एक नऊ आठ नऊ मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात सरकारनं मार्ग काढावा मागच्या आंदोलनाच्या वेळेस माझी जो जीवन समाधी घेतली होतो समाधीचं आंदोलन त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबाने फोनवरून आम्हाला आश्वासन दिलं होतं की एक आठवड्याची आज मिटिंग घेऊ पण त्यांनी आज तीन आठवडे झाल्यावर सुद्धा अद्यापर्यंत माझ्याशी कुठलाही सुद्धा साधलेला नाही आणि सुद्धा घेतलेली नाही लावलेली नाही त्यामुळे मला कंटाळून वैताळून हा मार्ग आंदोलनाचा निवडावा लागत आहे माझी इच्छा नाही की आंदोलन करायची किंवा असा कुठल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे कार्यक्रम करायची परंतु नाही असतो सर्व करावा लागत आहे एवढंच मी यावेळेस सांगू शकतो